भावांनो, तुम्हाला माहित आहे का, कालची मॅच जी झाली बघा, ती पंजाब आणि हैदराबादची जी मॅच झाली की नाही, ती पहिली इनिंग झाली. पंजाबनं अक्षरशः 245 रन काढल्या, 246चं टार्गेट होतं. सगळी खुशीत होती. अक्षरशः प्रीती झिंटा म्हणजे उड्या मारत होती पहिल्या इनिंगमध्ये. आणि तिकडची आपली काव्या बिचारी रडत बसलेली, काय प्रत्येक सिक्सवर नुसतं हे असलं सगळं तिचं चालू होतं. पण त्याच्यानंतर ड्रेसिंग रूममध्ये पॅट कमिन्सला म्हटलीत म्हण, नाही, पॅट कमिन्स तिथं म्हणजे इनिंग चालू व्हायच्या आधी, हैदराबादची बॅटिंग चालू व्हायच्या आधी तो काय म्हटला माहिती आहे काय, एक 30 रना कमीच झाल्या त्यांच्या पंजाबवाल्यांच्या. म्हणजे हे दाखवते किती कॉन्फिडंट होती. आणि जशी त्यांची ती बॅटिंग चालू झाली की नाही, त्या अभिषेक आणि तो ट्रॅव्हिस हेड अक्षरशः म्हणजे ती राक्षस काल म्हणजे हनुमान जयंती यांनी साजरी केली म्हणायची खरोखर. हां, यांना म्हणजे बहुतेक ते हनुमान चालीसा वाचूनच आलती वाटतं. अक्षरशः म्हणजे हनुमान जयंती अशी साजरी झाली, ह्या राक्षसांच्या हनुमान प्रसन्न झालं. आणि दुसऱ्या इनिंगमध्ये काय झालं बघा, दुसऱ्या इनिंगमध्ये जे प्रीती झिंटा पहिल्या इनिंगमध्ये करत होती की नाही, ते ती काव्या करायला लागली. आणि प्रीती झिंटा जे काव्या करत होती ते ती करायला लागली, डोक्याला हात लावून बसली. आणि अक्षरशः जे पॅट कमिन्सनं म्हटलं होतं इनिंग चालू व्हायच्या आधी, ह्यांच्या 30-40 रना कमीच पडल्या, ते खरंच झालं. कारण ह्यांनी 18.5 ओव्हरमध्ये एवढ्या 246 रना काढल्या. आणि काय तो एक राक्षस, मी तर म्हणतोय त्या ट्रॅव्हिस हेडनं या बिचाऱ्या म्हणजे क्यूटचं दिसतेल्या त्या अभिषेकला की नाही बिघडवून ठेवलाय आपल्या पोरग्याला. पण बिघडवलंय तर चांगलंच झालंय सोडा, असं बिघडलं तर काय हरकतच नाही. म्हणजे ते डॉन बनलंय डॉन, हा खतरनाक झालंय राव.